आयुर्वेद संहितेचा चांगला उपयोग करून तो समाजापर्यंत पोहोचवावा. डॉ. गजानन वडजे.
दिवंगत आदरणीय गुरुवर्य वैद्यराज दिलीप गाडगीळ यांच्या 71व्या जयंतीनिमित्त आयुर्वेदीय परिसंवाद या कार्यक्रमाचे आयोजन नांदेड येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक वैद्य RY Patil, अधिष्ठाता, शासकीय महाविद्यालय नांदेड, व्याख्याते वैद्य अभिजित शराफ, वैद्य प्रसाद कुलकर्णी, वैद्य सुश्रित गाडगीळ, प्रमुख उपस्थिती अशोक उत्तरवार, शिवानंद बासरे. या कार्यक्रमाचे आयोजन गुरुकृपा सुपर स्पेशालिटी आयुर्वेदिक हॉस्पिटल, नांदेड, पुणे यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची सांगता प्रार्थनेनंतर करण्यात आली. या शिबिरामध्ये संहिता आयुर्वेदाविषयी सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले.
मी वैद्य गजानन रामकिशन वडजे, राहणार गुंडेवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. माझं नांदेड येथील गुरुकृपा क्लिनिक ह्या नावाने क्लिनिक आहे. मी पुण्यावरनं नांदेडला दुसरा आणि चौथा रविवार येतो आणि आज जो कार्यक्रम होता, आदरणीय दिवंगत आदरणीय वैद्य दिलीपजी गाडगीळ सर यांची 71वी जयंती म्हणजे वाढदिवस किंवा जयंती, त्यानिमित्ताने आम्ही आज पुणे येथील नांदेड एज्युकेशन सोसायटी येथील स्वामी रामानंद तीर्थ ह्या हॉलमध्ये संहिता आयुर्वेद ह्या बेसवरती सर्व विद्यार्थ्यांना, प्रॅक्टिशनरला त्या सगळ्या गोष्टींची माहिती व्हावी, आयुर्वेदाचा चांगला उपयोग वैद्यांनी करावा आणि तो समाजापर्यंत पोहोचावा, ह्या हेतूने आम्ही आजचा हा छोटासा कार्यक्रम नांदेड येथे 12 मे 2025 या ठिकाणी आयोजित केला. त्याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.